फलटण आत्महत्या प्रकरणात संतापाचा ज्वालामुखी, एसआयटी चौकशी व दोषींना फाशीची मागणी. सातारा जिल्ह्यातील फलटण येथे डॉक्टर संपदा मुंडे या तरुण डॉक्टरने वरिष्ठ पोलीस अधिकारी व काही राजकीय पुढाऱ्यांच्या सततच्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्याच्या घटनेने राज्यभर संतापाची लाट उसळली आहे. मृत्यूपूर्वी त्यांनी स्वतःच्या हातावर दोषींची नावे लिहून ठेवल्याने या प्रकरणाची गंभीरता अधिक वाढली आहे. या घटनेपूर्वीच डॉक्टर मुंडे यांनी एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी डीवायएसपी कार्यालयात त्रास देणाऱ्या अधिकाऱ्यांविरोधात लेखी तक्रार दिली होती. मात्र त्यावर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे संबंधित पोलीस अधिकाऱ्यांच्या भूमिकेवर गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. या पार्श्वभूमीवर हरिभक्तपरायण नारायण महाराज गर्जे, प्राध्यापक सुनील पाखरे, किसनराव आव्हाड, नागनाथ गर्जे, चांद मणियार, अरविंद सोनटक्के, संदीप पालवे, गोरक्ष ढाकणे, भास्करराव दराडे, किशोर हरेर, सुखदेव मारगाने, अतुल जगताप, नगरसेवक रमेश गोरे, सुरेश नागरे, राहुल वायकर, मुरलीधर बडे, जुनेद शौकत आणि देविदास शिरसाट यांनी मुख्यमंत्री यांना निवेदन देऊन एसआयटी चौकशी व दोषींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे. दोषींना निलंबन नव्हे तर कठोर शिक्षा द्यावी, अन्यथा राज्यभर तीव्र आंदोलन पेटवू, असा इशारा नागरिकांनी दिला आहे. या घटनेने पोलीस यंत्रणेसह राजकीय दबाव आणि महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.